सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या असून बुलढाणा नगर परिषदेने तयार केलेल्या प्रभाग रचनेवर भाजप जिल्हाध्यक्ष व माजी आमदार विजयराज शिंदे यांनी 31 ऑगस्ट रोजी शेवटच्या दिवशी मुख्याधिकारी नगर परिषद बुलढाणा यांच्याकडे लेखी आक्षेप नोंदवला आहे. यामध्ये त्यांनी 7 मुद्दे नमूद केले असून 3 मुद्द्यांद्वारे मागणी सादर केली आहे. त्यांनी दिलेल्या आक्षेप अर्जामध्ये नमूद केले आहे की महाराष्ट्र शासनाने प्रभाग रचना करताना दिलेल्या संदर्भीय मार्गदर्शक सूचना यानुसार प्रभाग रचना करणे अपेक्षित होते, परंतु बुलढाणा नगर परिषदेतील प्रत्यक्ष प्रभाग रचना वरील मार्गदर्शक तत्वाचे पालन करून करण्यात आलेले नाही. प्रभाग रचना सुरू करताना सर्वप्रथम उत्तर दिशेकडून सुरुवात करावी. उत्तरेकडून ईशान्य, उत्तर पूर्व, त्यानंतर पूर्व दिशेकडे येऊन पूर्वेकडून पश्चिमेकडे प्रभाग रचना करत सरकावे व शेवट दक्षिणेत करावा. प्रभागांना क्रमांकही त्याच पद्धतीने द्यावे. प्रभाग रचना करताना भौगोलिक सलगता राहील याची काळजी घ्यावी असे निर्देश देण्यात आले आहे. परंतु बुलढाणा नगर परिषदेने प्रभाग क्रमांक 1 ची रचना करताना उत्तरेकडून न करता वायव्य या उपदिशेपासून केली आहे. सोबत दिशा व उपदिशा प्रभाग रचनेचा नकाशा जोडला आहे. प्रभाग रचना करताना नैसर्गिक सीमांचे विचार, नदी, रस्ता, रेल्वे मार्ग, मोठे रस्ते इत्यादी करण्यात आलेले नाही. प्रभाग क्रमांक 1, 10, 11 आणि मधून राष्ट्रीय महामार्गामुळे जात असल्याने त्याच प्रभागाचे तुकडे होत असून नैसर्गिक सीमांचा विचार करण्यात आलेला नाही. प्रभाग रचनेच्या बाबतीत कोणासही शंका घेण्यास वाव राहणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. सीमेचे वर्णन करताना रस्ते, रेल्वे, नाले, नद्या, सिटी सर्वे नंबर यांचे उल्लेख प्रामुख्याने यावयास हवे असे निर्देश आहे, परंतु याची दक्षता घेण्यात आलेली नाही. प्रभागाची व्याप्ती स्पष्ट करताना सीमारेषांचे स्पष्ट दिशानिर्देश समजत नाही. उदाहरणार्थ शेत सर्वे नंबरचा जास्त प्रमाणात उल्लेख केलेला असल्याने आणि नागरिकांना शेत सर्वे माहिती नसल्याने सीमा दिशानिर्देश समजत नाही. याऐवजी प्रचलित शेत, इमारत मालकाचे नाव, चौकाचे, रस्त्याचे नाव वापरलेले नाही. याऐवजी प्रसिद्ध लँडमार्क वापरण्याचे नगर परिषदेने टाळल्याने नागरिकांना सीमा कळू नये हा नगर परिषदेचा उद्देश स्पष्ट होतो. प्रभाग क्रमांक 7 व 8 या प्रभागांची सीमारेषा स्पष्टच होत नाही. यातील प्रभाग क्रमांक 8ची पश्चिम बाजूचे वर्णन करताना गुरांच्या गोठ्यांपासून अशी सुरुवात केल्याने नगर परिषदेकडे चांगल्या लँडमार्कची वानवा असल्याचे स्पष्ट होत आहे. प्रभाग रचना करताना लोकसंख्या व प्रभागाची भौगोलिकदृष्ट्या आटोपशीर व्याप्ती या दोन मुख्य गोष्टी असल्या तरी नागरिकांच्या सामायिक हिताकरिता खालील बाबी विचारात घ्याव्यात. त्यासाठी प्रभागातील वस्त्यांचे शक्यतोवर विभाजन होणार नाही याची दक्षता घ्यावी असे निर्देश असताना विदर्भ हाऊसिंग सोसायटी ही एकच कॉलनी असताना तिचे जाणीवपूर्वक कुणाला तरी फायदा व्हावा या उद्देशाने तिचे विभाजन करून दोन प्रभागात एकाच वस्तीचे विभाजन करण्यात आले आहे. अनुसूचित जाती जमातीच्या वस्तींचे अन्यायकारक विभाजन झाले आहे. शहरातील सर्वच अनुसूचित जात दोन वेगवेगळ्या प्रभागात घेतल्याने अनुसूचित जाती व जमातीच्या नागरिकांची मते विखुरली स्पष्ट झालं आहे. नागरिकांच्या दैनंदिन सुविधांचा आवश्यक सामाजिक संस्थांचा योग्य विचार केलेला नाही. प्रभागामध्ये लोकसंख्या संतुलनाचे निकष पाळलेले नाही अशी आहे मागणी.
सदर प्रभाग रचना शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार फेरविचार करून दुरुस्ती करावी. नागरिकांचा न्याय सहभाग व सुविधा लक्षात घेऊन नवीन प्रभाग रचना जाहीर करावी. स्थळ निरीक्षण केल्याचे निदर्शनास येत असल्याने शहरातील सर्व प्रभाग रचनेवर आक्षेप आहे. अशा प्रकारचे लेखी आक्षेप भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी नोंदवून बुलढाणा नगर परिषद प्रभाग रचनेवर हरकत घेतली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.